माझं नाव Santosh Shinde, Samrat share and care असोसिएशनचा महासचिव आहे आणि माझी वाईफ डॉक्टर आहे, ती अध्यक्ष आहेत. आमचे उपाध्यक्ष दोन आहेत, साक्षी पाटोळे आणि रुपाली दाखवा, ते पण या पत्रकार परिषदेमध्ये आहेत. हरीश अन्सारी आमचे सदस्य आहेत. ही पत्रकार परिषद जी आहे ही तीन फेब्रुवारी नंतर आपण घेतोय. याच्या मागचं कारण एकच आहे की आपण जे इलेक्शनमध्ये उतरल्यानंतर जे माघार घेतला, यशवंत जाधव साहेबांना आम्ही जे काय सहकार्य केलं, त्यांनी जे काय आम्हाला आश्वासन दिलं ते आश्वासन सगळं फल ठरलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या ज्या आशा गवळी आहेत त्यांनी आमच्यावरती जे चोवीस तारखेला आरोप केले, खोटे आरोप केले, त्याचं आम्ही खंडन केले या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. आणि अठरा मेला माझ्यावरती जो हल्ला सुनील घाटे यांनी केला त्याच्याबद्दल आशा गवळी यांनी स्ट्रिक्टली ऍक्शन घेतली पाहिजे आणि पोलिसांनी सुद्धा ऍक्शन घेतली पाहिजे. त्यांच्या मनात काय नक्की, त्यांच्या डोक्यात काय, उद्या ते माझ्याकडे माझा जीव घेण्याचा प्रयत्न तर नाही करणार ना, याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे त्यांनी. कारण मीही तुमच्याकरता आहे, भायखळ्यातलाच आहे, भायखळ्यातलाच मुलगा आहे अरुण गवळी, आणि तुमचा आम्ही आदर करतो. यशवंत जाधव साहेब, आम्ही तुमचा पण आदर करतो, परंतु आमच्या बरोबर जे काय फसवणूक आणि आमच्या बरोबर जे काय चालतंत्र चालले आहे तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चालले की कोणाच्या माध्यमातून चालले याचा विचार झाला पाहिजे. आणि आमचे जे काय मुद्दे प्रलंबित आहेत, एसआरएचे असतील, म्हाडाचे असतील, वळकोटचे असतील, बीएमसीचे असतील, हे सर्व मुद्द्यांवरती रहेजा बिल्डरला घेऊन ते पोलीस ऑफिसरचा जो सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो असतील, या सगळ्या मुद्द्याला घेऊन कुठेतरी पर्याय निघाला पाहिजे. पर्याय निघाल्यानंतर मला ओरडायची गरज नाही ना, मी कशाला प्रेस कॉन्फरन्स घेऊ, मी कशाला हे करू. बाकी जर मी लोकांची सेवा करतोय, सेवा काम चालू आहेत आमची, छत्री वाटप असेल, मोठे मोठे कॅम्प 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 असेल, मोठे एज्युकेशनल मदत असेल, फायनान्शियली मदत असेल, हे आम्ही करतोय, ते सगळ्यांना माहिती आहे. तुमच्या कालच तक्रार केलेली आहे, त्या तक्रारीमध्ये मी नमूद केलेलं आहे की मला या व्यक्तीपासून धोका आहे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटीच्या अंतर्गतमध्ये गुन्हा दाखल करावा असं माझं मागणं आहे. आणि मला पिस्तूल लवकरात लवकर देण्यात यावी की जेणेकरून मला खरंच आवश्यकता वाटते, मला आता विश्वास नाही राहिलाय. गेला ते धरणं आंदोलन करणार, त्यासाठी जेवढे छोटे मोठे संघटन आहेत, आमचं पूर्वीचं बामसेफचं संघटन वंचित असेल, बीजेपी असेल, कोणी असेल, सर्व पक्षाच्या लोक, कारण मी निपक्ष आहे, मी कोणत्या पक्षाचा माणूस नाही, मी सर्वांना इन्व्हिटेशन देणार आहे. त्यांच्यामध्ये मन असेल, त्यांच्यामध्ये जर भावना असेल, त्यांना जर वाटत असेल आम्ही बरोबर आहे, तर ते लोक सोबत येतील. कारण बीजेपीचे, काँग्रेसचे, अखिल भारतीय सेनेचे किंवा तिकडचे एकनाथ शिंदे सेनेचे सगळे लोक माझ्या ओळखीचे, सगळे चांगलं बोलतात माझ्याबरोबर, मला त्यांच्यापासून काहीच अडचण नाहीये, ते सगळे सहकार्य करतात, माझ्या कामाचं कौतुक करतात. त्या सगळ्यांना आम्ही आव्हान देणार. छोटे छोटे मंडळ जे आहेत त्यांना आम्ही टार्गेट करणार, त्यांना सांगणार की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, कारण हे मुद्दे तुमचे, ही लढाई आपल्या भायखळ्याचे, ही लढाई आपल्या वरळीची आहे, यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा.
येणारी निवड
हो, आम्ही विधानसभेची तयारी करणार आहोत आणि यावेळी आम्ही जो झटका देणार आहोत तो खूप खतरनाक असणार आहे आणि आम्ही तयारीने उतरणार आहे.
काय मुद्दे घेऊन?
हेच भायखळ्यामध्ये जे ड्रग्सचा मुद्दा आहे, वरळीमधला ड्रग्सचा मुद्दा असेल, आणि जे त्याच्या आधीचे जे काय लोक आहेत त्यांनी जे काय कामं केली, जी काय आश्वासन केली ती पूर्ण केली की नाही केली, यासाठी एक कॅम्पेनिंग आम्ही सुरू करणार आहे की भायखळ्यामध्ये, वरळीमध्ये, शिवडीमध्ये जेवढे आम्ही विधानसभेमध्ये लढवणार आहोत, याच्या आधीच्या आमदारांनी, तिकडच्या नगरसेवकांनी तुम्हाला काय काय आश्वासनं दिली, ती पूर्ण केली का, ती पूर्ण केली नसेल त्याची लिस्ट आम्हाला द्या. त्या सगळ्या लिस्टिंग घेऊन दोन तारखेच्या धरणाला या, मी तर आव्हान करतो आपल्या माध्यमातून दोन तारखेला धरणाला तुम्ही तुमचे सगळ्याकडची लिस्ट घेऊन या. तुम्हाला आमदार, खासदार, नगरसेवकांनी काय आश्वासन दिली ती पूर्ण घेतली ती घेऊन या, घेऊन या पुढे लोकांच्या.
आम्ही हेच आवाहन करू की सुशिक्षित व्हा आणि हे जे मुद्दे आहेत, आपल्या घरातलं दोन टाइम आपल्याला जेवण मिळतंय, त्याच्यामुळे या गोष्टींवरती एकदम निर्धास्त होऊ नका. आपल्या आजूबाजूला जी परिस्थिती चालू आहे त्याचा थोडाफार आढावा घेऊन मैदानात उतर उतरण्याची गरज आहे. राजकारण आपण लांब ठेवतो आपल्या घरापासून, पण त्या राजकारणात उतरूनच आपल्याला खरी किंमत कळते की समाजात काय चाललंय आणि राजकारणाच्या माध्यमातूनच आपण समाजातले प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळे जनतेने यासाठी उतरलं पाहिजे आणि याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे. ऍज अ डॉक्टर मी जर उतरलेले आहे तर बरेच आहेत वकील, इंजिनियर, बरेच लोक आहेत ज्यांनी या गोष्टीत उतरलं पाहिजे. आणि हे जे राजकीय गुंड आहेत, मी असंच म्हणेन राजकीय गुंड आहेत, कारण त्यांनी दडपशाही करूनच पैसा कमवला आणि तो पैसा आता जनतेसाठी वापरतायत, तो वापरतायत कमी आणि स्वतःच्या घरात जास्ती नेतायत. तर त्यावरती एकच उपाय आहे की सुशिक्षित लोकांनी आता यामध्ये उतरलं पाहिजे. Thank you.
पुढची भूमिका काय असेल?
हो, नक्कीच आहे. विधानसभेचं जे इलेक्शन होणार आहे आता आमदारकीचं, त्याच्यासाठी मी नक्कीच उतरेन. आणि भायखळा भायखळा विधानसभा जी आहे ती बाकीच्या विधानसभा विधानसभासाठी एक आदर्श विधानसभा मी बनवून दाखवेन, हेच माझं एम आहे आता.
नशामुक्त होईल.
नक्कीच नक्कीच आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून, जे की गेल्या दोन वर्ष थांबत नाहीये, भरपूर आम्हाला थांबवण्याचे प्रयत्न झाले, अगदी हल्ला झाला, माझ्या क्लिनिक पर्यंत सुद्धा लोक आले. आता मी हे पण सांगते की बरेच लोक तिथे नजर ठेवून सुद्धा असतात, माझ्या जीवाला सुद्धा धोका आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा विरोध करणार आहोत आम्ही. दोन वर्ष आम्ही थांबलेलो नाहीये, त्याच्या पुढे सुद्धा आम्ही थांबणार नाही, कितीही काही झालं तरी.